विकृतीतून, एखाद्या रागातून, संतापातून गुन्हेगार गुन्हा करतो, पण त्याची झळ संपूर्ण कुटुंब आणि समाजाला बसते. अनेकदा अशा गुन्ह्यांचं गूढ उकळणं पोलिसांना देखील अवघड जातं, पण या घटना कायमस्वरूपी लक्षात राहतात. अशाच काही घटनांचा आढावा आपण स्टोरी टेलरच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरी टेलर. आजची घटना आहे सांगलीतली, पण ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. 2 सप्टेंबर 1998 हा दिवस सांगलीकर कधीच विसरणार नाहीत. sangli पोलिसांना रात्री 8च्या सुमारास एक फोन आला. शास्त्री चौकातील उद्योग भवनाजवळ एका मुलीवर चाकूने वार करण्यात आलेत आणि ती मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलीय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि वेगाने तपास सुरू झाला. या हल्ल्यानंतर मुलीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण वाटेतच 18 वर्षीय amruta deshpande हिचा मृत्यू झाला. कोण होती amruta deshpande? असं काय झालं होतं की तिची हत्या करण्यात आली? नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. डॉक्टर रविकांत देशपांडे आणि अर्चना देशपांडे यांच्या दोन कन्या, मोठी रेश्मा तर धाकटी 18 वर्षांची अमृता. एक हसतं खेळतं चौकोनी कुटुंब, पण एका घटनेने हे कुटुंब उद्ध्वस्त झालं. आपल्या मुलीच्या बाबतीत असं काहीतरी घडेल असा विचारही त्यांनी कधी केला नव्हता. त्यांची धाकटी मुलगी अमृता ही सांगलीतील गरवारे कॉलेजमध्ये BAच्या पहिल्या वर्षाचं शिक्षण घेत होती. इतर मुलांसारखी तिची पण स्वप्न होती. खूप शिकून तिला मोठं व्हायचं होतं, आपलं स्वप्न साकार करायचं होतं. पण 2 सप्टेंबर 1998 हा दिवस तिच्या आयुष्यातला शेवटचा दिवस ठरला. अमृताची मैत्रीण सुमेधा दुपारी 2 वाजता त्यांच्या घरी आली. संध्याकाळी 6:30 पर्यंत मैत्रिणींच्या गप्पा रंगल्या. त्यानंतर त्या दोघीही घराबाहेर पडल्या. अमृताला मेहंदीचा कोन आणायचा होता, त्यामुळे शर्ट जीन्स घातली आणि सायकल घेऊन ती बाहेर निघाली. मैत्रीण सुमेधा सुद्धा तिच्यासोबत होती. दोघींच्या गप्पा सुरूच होत्या. साधारण अर्धा तास दोघी गप्पा मारत होत्या. त्यानंतर सुमेधा घरी गेली. अमृता सायकलवरून जात असताना दोन तरुणांनी तिला अडवलं आणि मारहाण केली. त्यानंतर आपल्या खिशात लपवलेला चाकू बाहेर काढून त्यांनी तिच्यावर सपासप वार केले. 20 पेक्षा जास्त वार केल्याने अतिरक्तस्राव झाला आणि अमृताचा जागीच मृत्यू झाला.
काही क्षणांच्या आत होत्याचं नव्हतं झालं. कुठल्याही निर्जन रस्त्यावर हा हल्ला झाला नव्हता, तर वर्दळ असलेल्या ठिकाणी तिच्यावर हा भयानक हल्ला झाला. ती ओरडत होती, मदतीसाठी याचना करत होती, मात्र कोणीही तिच्या मदतीला धावून आलं नाही. उलट हत्या होताना पाहून आजूबाजूच्या दुकानदारांनी आपली दुकानं बंद केली, रहिवाशांनी खिडक्यादारं बंद केली, पण मदतीसाठी कोणीही आलं नाही. तिच्या मदतीसाठी एक व्यक्ती म्हणजे या घटनेतला साक्षीदार गेला, पण तोपर्यंत आरोपी पळून गेले आणि इतर लोक मदतीला आले नाहीत. हल्ला झाल्यानंतर त्या व्यक्तीने पाहिलं आणि ओळखलं की ही डॉक्टर देशपांडे यांची मुलगी आहे. अमृताच्या घरी सांगण्यासाठी आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी कार आणायला तो व्यक्ती गेला. येताना त्याने अमृताच्या वडिलांना म्हणजे डॉक्टर देशपांडेंना सोबत घेतलं. ते परत आले तर अमृता तिथे नव्हती, पण रक्ताचे डाग होते. चौकशी केल्यावर समजलं की तिला sangli च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलंय. पोलिसांनी पंचनामा केला तेव्हा घटनास्थळावर चपलेची जोडी, चाकूचे आवरण आणि अमृताची सायकल सापडली. पोलिसांनी आसपास चौकशी केली, पण लोकांनी दरवाजे उघडले नाहीत. पुढे तपासात 3 नावं समोर आली. बबन उर्फ शंकर उदयसिंह राजपूत, अनिल गोविंद शिंदे आणि मुकुंद गोविंद शिंदे. हे तिघेही फरार होते. मात्र हत्येच्या 2 दिवसांनी म्हणजे 4 सप्टेंबरला एका पाईपलाईनमध्ये लपून बसलेल्या बबनला पोलिसांनी संध्याकाळी अटक केली. 6 तारखेला दुसरा आरोपी अनिल शिंदे तर 7 तारखेला तिसरा आरोपी मुकुंद शिंदेला ताब्यात घेतलं. त्यानंतर हत्येचं कारण समोर आलं. आरोपी बबन राजपूत हा अमृताच्या घरासमोर राहायचा. दोघांमध्ये आधी मैत्री होती, मग प्रेम जुळल्याचं सुद्धा बोललं जातं. बबनकडून तिला लग्नाची मागणी घालण्यात आली, मात्र तिने स्पष्ट शब्दात नकार दिला. तिच्या नकारामुळे तो वेडापिसा झाला. त्याने तिची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने सांगितलं की मला शिक्षण, करिअर करायचंय, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आणि जवळपास 6 महिने तो तिच्या मागे मागे करत होता, मात्र तिच्याकडून त्याला टाळण्याचा प्रयत्न होत होता. मनधरणी आणि विनवणी याचं नंतर अखेर धमकीत रूपांतर झालं. माझ्याशी लग्न कर, माझी नाही तर तुला कोणाचीच होऊ देणार नाही, लग्न केलंस तर तुझ्या नवऱ्याला मारून टाकेन, अशी धमकीही त्याने तिला दिली. मात्र त्याच्या वेडेपणाने अखेर अमृताचा बळी घेतला. ही दुर्मिळ केस ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी लढवली. यात आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झाली. सध्या बबन राजपूत शिक्षा भोगून बाहेर पडलाय आणि एका कोल्ड्रिंकच्या दुकानात काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. त्याने आपलं पदवीचं शिक्षण सुद्धा तुरुंगातूनच पूर्ण केलं. आज शिक्षा भोगून तो आपलं आयुष्य पुन्हा जगतोय. मात्र त्याच्या या गुन्ह्याची शिक्षा अमृता आणि तिचं संपूर्ण कुटुंब आजही भोगतंय. आजच्या या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा भेटूया अशाच एका घटनेसह. तोपर्यंत पाहत रहा स्टोरी टेलर. नमस्कार.